आज आहे ना मी तुम्हाला आहे ना 2 पद्धतीने आवळा कँडी रेसिपी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. 2 प्रकारची आवळा कँडी म्हणजे साखरेची आणि त्याबरोबरच गुळाची देखील मी तुम्हाला आवळा कँडी बनवून दाखवणार आहे. 2 दिवस उन्हात आवळा कँडी वाळवल्यानंतर पहा अशा प्रकारे दिसत आहे आणि ह्याची टेस्ट ना इतकी छान लागतीये ना, जास्तही कडक आपल्याला वाळवून घ्यायचं नाहीये. चला तर मग आता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर निम्मी अर्धी यातली आवळा कँडी संपलेली आहे, इतकी छान झालेली आहे. इथे पहा आपण एक 8 ते 10 आवळा घेतलेले आहे. तर 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये पडलेले होते, आता करेल उद्या करेल म्हणून थोडासा आवळ्याचा कलर चेंज झालेला आहे. तर इथे 8 ते 10 आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला घ्यायची आहे एक स्टीलची चाळणी. तर स्टीलच्या चाळणीमध्ये हे आवळे थोडेसे अंतर ठेवून अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही जास्त प्रमाणात जरी हे बनवले ना तरी चालेल, अजिबात हे वाया जात नाही. खूप छान तयार ही आवळा कँडी होते आणि खाण्यास म्हटले ना तर तुमची लगेच लंपास होईल, इतकी भारी ही आवळा कँडी होते. त्यामुळे नक्की ही रेसिपी बनवून पहा. सर्व आवळे आता मी स्टीलच्या चाळणीमध्ये ठेवलेले आहे. आता आपल्याला आहे ना गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी आपल्याला आहे ना छान उकळवून घ्यायचं आहे मध्यम गॅसवर. आता पाण्याला आहे ना छान प्रकारे उकळी येत आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ही आवळ्याची चाळणी आहे ना ती ह्यावर आपल्याला ठेवून द्यायची आहे. माझ्या या कढईवर आहे ना व्यवस्थित चाळणी बसते, त्यामुळे मी ही कढई वापरलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला झाकण ठेवायचे आहे. आवळे जे आहे ना आपल्याला 5 ते 7 मिनिटं छान वाफवून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला आहे ना मध्यम आचेवर ठेवायची आहे. तर 5 ते 7 मिनिटानंतर पहा आवळे छान वाफवले गेले आहेत. त्यानंतर मी आता प्लेट काढून घेतली आहे वरची. त्यानंतर चेक करते आवळे आपले झालेले आहे की नाही. तर छान आपले आवळे झालेले आहे, म्हणजे ह्याचे जे फाका आहे ना ते वेगळ्या व्हायला पाहिजे, इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. 5 ते 7 मिनिटाचा टायमिंग पुरेसा होतो आवळे शिजवण्यासाठी. तर आता पहा ही चाळणी ना आपल्याला खाली काढून घ्यायची आहे. या सर्व आवळ्याच्या ना आपल्याला फाका करायच्या आहे. त्याआधी आपण हे ना छान थंड होऊन देऊयात, त्यानंतर आपण याच्या फाका करून घेणार आहोत. आता पहा थोडंसं हे गरमच आहे अजून, तर 5 ते 10 मिनिटं तरी थंड होऊन देऊयात. आवळे थंड झाल्यानंतर आता आपण याच्या फाका करायला सुरुवात करूया. तर पहा कशा प्रकारे फाका करायचा आहे. पहा अशी इतपत शिजले पाहिजे, अगदी सहजासहजी याच्या फाका वेगवेगळ्या होत आहे आणि प्रत्येक फाक आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे आणि मधली बी देखील आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. मी तुम्हाला आहे ना खूप सोप्या पद्धतीने हे दाखवत आहे आणि एका वेळेसच तुम्ही साखरेची आवळा कँडी त्याबरोबरच गुळाची आवळा कँडी दोन्हीही संग करू शकता. तर दोन्ही प्रकारे मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा, कुठेही स्किप करू नका. आणि खूप सोपी पद्धत वापरलेली आहे आणि मुले तर हे इतकी छान प्रकारे खातात ना, चॉकलेटऐवजी तुम्ही त्यांना हे देऊ शकता. हे अगदी असं आपलं लाभदायक आणि खूप असं आरोग्यदायी आहे आवळा जर म्हटलं तर याचा यूज तुम्ही अशा प्रकारे नक्कीच करू शकता. इथे पहा,
सर्व आवळ्याच्या मी अशा प्रकारे फाका
करून घेतलेल्या आहेत आणि यातील बिया देखील आपण वेगळ्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता पुढची स्टेप पाहूयात काय करायचं आहे ते. आता आहे ना अशा प्रकारे स्वच्छ 2 भांडे घ्यायची आहे आपल्याला. तर एकामध्ये निम्म आणि दुसऱ्यामध्ये निम्म असे आपल्याला आवळे घालून घ्यायचे आहे. तुम्हाला जर साखरेची कँडी जास्त बनवायची असेल तर ज्या भांड्यामध्ये तुम्ही साखर ॲड करणार त्यामध्ये जास्त आवळ्याच्या फाका घालू शकता. जर गुळाची कँडी जास्त बनवायची असेल तर गूळ ज्यामध्ये ॲड करणार त्यामध्ये तुम्ही जास्त आवळ्याच्या फाका घालू शकता. तर एका भांड्यामध्ये पहा, मी जेवढे आवळे आहे ना त्या अंदाजानेच आपल्याला एक वाटी साखर यामध्ये मी घालून घेतलेली आहे, एक वाटी भरून. तर मध्यम आकाराची वाटी आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये देखील मी एक वाटी फोडलेला किंवा किसलेला गूळ आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हात स्वच्छ धुवायचे आहे आपल्याला आणि ज्यामध्ये साखर घातली आहे ना ते छान प्रकारे आपल्याला सर्व आवळ्याला चोळून घ्यायचे आहे, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. तर व्यवस्थित आवळे साखरेबरोबर मिक्स झाले पाहिजेत आणि फक्त इथे ना हात धुवून आपण ही प्रोसेस करावी याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण ज्यामध्ये गूळ घातला ना त्यामध्येही गूळ आपण छान फाकांना अशा प्रकारे चोळून घ्यायचा आहे. तर जास्त असा शक्यतो गूळ तुम्ही ना बारीक करून ह्यामध्ये घाला, तशी असं जरी तुम्ही घातला ना तर काही गरज पडत नाही, कारण आपण ना हे 2-3 दिवस असंच ठेवणार आहोत, त्यामुळे आपोआप गुळाचं पाणी आणि साखरेचं पाक इथे आपला तयार होणार आहे. तर एकावर एक भांडे मी ठेवून दिलेले आहेत. आता आपल्याला आहे ना हे 2 ते 3 दिवस तरी ना असेच ठेवायचे आहे, झाकण ठेवून दिलेलं आहे. 2 ते 3 दिवस ना रोज सकाळ संध्याकाळ आहे ना हे स्वच्छ चमच्याने असं हलवत राहायचं आहे कंटिन्यू, जेणेकरून हे छान एकमेकांमध्ये मुरेल. आता हे 2 दिवस का ठेवायचं, तर आवळा छान गुळाचा पाक किंवा साखरेचा पाक शोषून घेईल, त्यामुळे हे आपण असं ठेवणार आहोत. तर कधीपर्यंत ठेवायचं, जोपर्यंत पहा अशा प्रकारे पाक आपल्याला दोन्ही याचा वर येत नाही ना पूर्ण पाणी होऊन, तोपर्यंत आपल्याला हे ठेवायचं आहे. तर 2 दिवसानंतर मी तुम्हाला आता दाखवते. तर पहा इथे तुम्ही पाहू शकता साखरेचा आणि गुळाचा पाक तयार झालेला आहे पूर्ण. तर आता आपण हे छान दोन्हीही चमच्याने हलवून घेणार आहोत. तर इथे स्वच्छ चमचा आपल्याला वापरायचा आहे. तसं जर म्हटलं ना तर हे असं पाणी आहे ना एक दिवसात देखील वर येतं, पण आपण आहे ना हे 2 दिवस तरी कमीत कमी ठेवायचं, जेणेकरून हे आवळे जे आहे ना आवळ्याचे काप ते हा पाक छान प्रकारे शोषून घेईल. आता आहे ना इथे पहा, तर आपण हे जे आहे ना छान हलवल्यानंतर बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक भांडं आणि त्यावर कोणतीही चाळण तुम्ही इथे घेऊ शकता. आपल्याला जो यातील पाक आणि हे जे आवळ्याचे काप आहेत ना ते वेगळे करून घ्यायचे आहेत. आता आहे ना जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपण हे जे आवळे आहेत ना ते वेगळे करून घेऊयात पाकापासून. दोन्ही पण मी एका भांड्यामध्येच याचं जे पाक आहे ना तो एकत्र केलेला आहे. तर पहा अशा प्रकारे, तर खालचा पाक पाहू शकता तुम्ही, दोन्ही पण एकाच भांड्यामध्ये मी केलेलं आहे. आता हे जे आहे ना तर हे आपलं आवळा सिरप तयार झालेलं आहे. हे फेकून न देता आहे ना तुम्ही ह्यापासून आवळा सरबत बनवू शकता, खूप छान लागते. हे अजिबात फेकून द्यायचं नाही आपल्याला, ह्याचा पण आपण वापर करणार आहोत. एका डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा असंही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर पहा आता आपण हे जे चाळून घेतलेलं आहेत ना तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यावर पहा असं वेगवेगळं पातळ असं आपण हे सर्व आवळ्याचे काप पसरवून घेणार आहोत. तर ताईंनो सांगा आहे का नाही सोपी पद्धत? एका वेळेसच तुम्ही कमी मेहनतीत दोन्ही प्रकारचे आवळे म्हणजे साखरेचे आणि गुळाची आवळा कँडी बनवू शकता. आणि मी तुम्हाला खरं सांगते, माझे ना हे वाळवण्याच्या आधीच माझे निम्मे आवळे संपलेले होते. हे तुम्ही शेवटी व्हिडिओमध्ये पाहालच, पण इतकी याची टेस्ट छान झालेली आहे, नक्की बनवून पहा. आता असं पसरवून घेतलं ना, 2 दिवस आपल्याला हे कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. पण इथे काळजी घ्यायची आहे, जास्तही आपल्याला कडक हे वाळवून घ्यायचं नाही आहे, नाहीतर खाण्यास हे अजिबात नरम लागत नाही. फक्त हे नरम होईल ना इतपत आपल्याला हे वाळवून घ्यायचं आहे. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ना तर खरंच ताई माझे पहा इथे निम्मे आवळे जे आहे ना ते वाळवण्याच्या आधीच संपलेले आहे. तुम्हाला दाखवण्यापुरते एवढेच आवळे राहिलेले आहे. तर पहा हे गुळाची आवळा कँडी तुम्ही पाहू शकता, तर एकदम अशी मस्त अशी नरम अशी आपली आतून झालेली आहे. तर कशी वाटली ताईंनो रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि thank you.